पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट. पश्चिम बंगालमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराचा, पश्चिम बंगालमध्ये होणाऱ्या हिंदूंवरील अत्याचाराचा, पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट.
सुरुवात करा आणि समोर बघूनच बोला, इकडे तिकडे कुठंच फिरू नका.
संवैधान संवैधानिकदृष्ट्या दोन एप्रिल आणि तीन एप्रिल या दिवशी राज्यसभा व लोकसभेमध्ये वक्फ बोर्ड विरोधी अधिनियममध्ये सुधारणा झाली आणि खरं तर हे संवैधानिकदृष्ट्या झालेलं काम होतं, पण याला बंगालमधील मौलवींनी आणि तिथल्या मुस्लिम नेत्यांनी एक वैयक्तिक असं हे ठरवून हिंदूंविरुद्ध आंदोलन सुरू केलं आणि हे आंदोलन सुरू करून मुर्शिदाबादला बार अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जे काही झालं त्याच्यात दोनशे घरांवर हल्ला होऊन त्यांची जी काही व्यावसायिक अशी प्रतिष्ठानं होती त्यांनाही नष्ट करण्यात आलं, जाळण्यात आलं आणि हे सगळं फक्त आणि फक्त हिंदू विरोधी होतं आहे. खरं तर संवैधानिकदृष्ट्या हे संविधानाने केलेलं काम होतं, हे कुणी हिंदूंनी सुचवलेलं असा बदल नव्हता. या देशाला आवश्यक असलेला वक्फ अधिनियम हा होणं गरजेचं होतं, सुधारणा होणं गरजेची होती, पण त्याला वैयक्तिक हिंदूंच्या विरुद्ध असं करून बंगालमध्ये जे काही सुरू झालेलं आहे ते आता मुर्शिदाबादहून पूर्ण बंगाल, पश्चिम बंगालमध्ये ते व्हायला लागलं आहे आणि याला रोहिंग्या किंवा त्या दृष्टिकोनातनं मुस्लिमांचं जे काही लांगुल चालन ममता दिदींकडनं चाललेलं आहे त्यावेळेस त्यांनी संवैधानिकदृष्ट्या कुठलेही निर्णय घेतलेले नसतात, रोहिंग्यांना मात्र तिथं वसवलं जात आहे. तर अशा सगळ्यांच्या विरुद्ध म्हणून त्या ठिकाणी आज आम्ही आंदोलनाद्वारे हे सुचवतोय की जे काही झालंय, दोनशे कुटुंबांवर जो काही अन्याय झाला आणि तो जो पश्चिम बंगालमध्ये हिंसा सुरू झालेली आहे याचं एन I एद्वारा त्यांची चौकशी व्हावी आणि जे त्याच्यात दोषी सापडतील त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत, त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि राष्ट्रपती राजवट लागू करून बॉर्डर सिक्युरिटी फोर्स किंवा केंद्रीय बल यांच्या ताब्यामध्ये पश्चिम बंगाल देण्यात यावा. तसेच जे पश्चिम बंगालमध्ये बंगाल बांगलादेशमधून येणारे रोहिंग्या आहेत अशांना येण्यासाठीचा मज्जाव करण्यासाठी चारशे पन्नास किलोमीटरची जी काही बंदिस्त तार त्या ठिकाणी आपण म्हणलेली आहे, शासनाने म्हणलेली आहे, तिला जे काही विरोध पश्चिम बंगाल सरकारने केलेला आहे ते सरकार बरखास्त करून चारशे पन्नास किलोमीटरची जी तारेची बा बाउंड्री आहे ती बांधण्यात यावी आणि सरकार लवकरात लवकर पश्चिम बंगालचं बरखास्त करून महामहिम राष्ट्रपतींनी त्या ठिकाणी राष्ट्रपती राजवट लागू करावी ही आमची मागणी आहे.